वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून नुकतेच रक्तदान शिबिर संपन्न झाले असून त्या शिबिरास पुरुष आणि महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही बाळासाहेबांची शिकवण अंगीकारून मनोज हळदणकर हे समाजासाठी नेहमी काही ना काही तरी करत असतात. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नुकत्याच जन्मलेल्या नवजात बालकांच्या मातांना योग्य आहार तथा प्रोटीन, कॅल्शियम, हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघावी या हेतू त्यांना फळांचे वाटप आपल्या महिला कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनाली हळदणकर यांनी नवजात बालकांच्या मातांची तब्येतीची विचारणा करत बाळांना देखील हातात घेत कौतुक केले. त्याचप्रमाणे वैद्यकीय सेवा देणाऱ्या वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, सुरक्षा रक्षक यांचे देखील कार्याचे कौतुक करत त्यांनाही फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज जिजामाता रुग्णालयामध्ये फळ वाटप करण्यात येत आहे आणि दरवर्षीप्रमाणे मनोजदादा हळदणकर आणि मनाली हळदणकर यांच्यातर्फे हे फळ वाटप आम्ही दरवर्षी करतो. प्रमाणे यावर्षी हा उपक्रम राबवलाय आणि दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर पण मनोजदादा घेतात. हे फळ वाटप लहान मुलांच्या वॉर्डपासून डिलिव्हरी वॉर्डपर्यंत सगळीकडे दादांतर्फे करण्यात आलेला आहे. यापुढे देखील आम्ही दरवर्षी असेच उपक्रम राबवत राहू आणि राबवू.
आज माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मनोजदादा हळदणकर आणि मनालीताई हळदणकर यांच्या वतीने राजमाता रुग्णालयामध्ये फळवाटप करण्यात आले आहे. डिलिव्हरी वॉर्डमध्ये आणि डायलिसिस वॉर्डमध्ये त्यांनी फळवाटप केले आहे. यांचा उद्देश असाच आहे की सर्व रुग्णांना विटॅमिन्स, कॅल्शियम हे या फळातून मिळावे, त्याकरता मनोजदादा आणि मनाली वहिनींनी हा उपक्रम राबविला आहे.
तसेच काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना मनोज हळदणकर यांच्या कार्याचे कौतुक केले.
बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी आमचे माननीय मनोजदादा हळदणकर साहेब आणि मनालीताई हळदणकर साहेब हे प्रतिवर्षी जिजामाता रुग्णालयामध्ये फलवाटप करत असतात आणि लहान मुलांच्या पासून लहान पेशंट, लहान मुलांचे पेशंट, मोठे असे सगळे चारी पाचही फ्लोअरला ते पूर्ण फळवाटप करून रुग्णांना चांगले भेट देतात आणि रुग्णालयाची पाहणी पण करतात. त्यानिमित्ताने हे काम त्यांचे नेहमी चालू असते आणि हे असेच प्रत्येक वर्षी त्यांनी हे चालू ठेवलेले उपक्रम चालू असतात. ते समाजासाठी भरपूर उपक्रम राबवतात प्रत्येक वेळेला. असं नाही की आजच फळ वाटप केले, पहिल्यापासून आणि ते कायमस्वरूपी करत असतात. असं म्हणजे हे चांगले उपक्रम नेहमीच वागवतात, हे करतात. आता 2 तारखेला परत त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दुसरी संक्रांतीला, मकर संक्रांती दिवशी तिळगुळ वाटप केलेले आहे. तारखेला 22 तारखेला रक्तदान शिबिर ठेवलं होतं. असे म्हणजे प्रत्येक वेळेला यांचे उपक्रम चांगले चालू असतात आणि प्रत्येकाला प्रत्येक वेळी कामाला येणारी व्यक्ती म्हणजे मनोजदादा हळदणकर. आमच्या वार्डला एवढं दैवत लाभलेलं आहे. कारण आमच्या रिक्षावाल्यासाठी झालं किंवा कुठल्याही पेशंट असो, काही असो, अहोरात्र कधी फोन केले ते ताबडतोब धावत येतात. मग त्यावेळेला ते त्यांचा कुठलाही वेळ विचार करत नाही की मला दुसरं महत्त्वाचं काम आहे. जर संकटात असलेल्या माणसाला ते एवढे हेल्प करतात की असा माणूस आम्हाला लाभणं फार मुश्किल आहे. आणि असं नाही ते की मतदानासाठीच नाही करतात, ते त्यांच्या सामाजिक रक्तामध्ये भेसळलेले आहे. त्यांनी कधी पैसा बघितला नाही, माणसं बघितलं, त्यांना माणसं पाहिजेत.
याविषयी शहर प्रमुख मनोज हळदणकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांना मानाचा मुजरा. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना विचारांची पेरणी या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचं ब्रीदवाक्य घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतोय. आणि बाळासाहेबांची जयंती म्हटलं की मोठ्या उत्साहात ती साजरी केली जाते. हा एक या विभागाचा पायंडा आहे. रक्तदान शिबिर, त्यानंतर हळदी कुंकू, फळवाटप, आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम या जयंतीच्या औचित्य साधून होत असतं. 22 तारखेला रविवारी 100 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. 2 तारखेला महिलांसाठी हळदी कुंकू, मुलांसाठी रेकॉर्ड डान्स, रांगोळी आणि किल्ला दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे आणि आज या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम होतोय. मी खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देईन की या ठिकाणी जी विचारांची देवाणघेवाण निश्चित स्वरूपात होते ती टिकवण्याचा आणि वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न ही जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ती करतायत आणि त्यांच्याच प्रेरणेनं, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही वाटचाल करतोय. आम्ही निमित्त मात्र आहोत, मात्र ही जी ज्येष्ठ मंडळी आपण या ठिकाणी महिला वर्ग पाहतात ती खऱ्या अर्थानं या ठिकाणी या समाजाचा धागा ते झालेले आहेत आणि धागा जोडताना या ठिकाणी कसल्या प्रकारची उणीवा निर्माण होणार नाहीत याची सुद्धा ही मंडळी दक्षता करतात. आणि जयंती म्हटलं की आमचा आनंदाला पारावार नसता असा हा उत्सव आमच्या आयुष्यात आलेला आहे. तो मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. खऱ्या अर्थानं या प्रभागामध्ये ज्या ज्या आरोग्याच्या बाबतीत समस्या असतील आणि त्या प्रभागाच्या बाहेरच्या सुद्धा असतील अशांना सुद्धा मदत करण्याचा आम्ही या ठिकाणी एक पायंडा घालून दिलेला आहे. नेत्र संदर्भात जे आजार असतील म्हणजे मोतीबिंदू असेल किंवा त्याच्यावर एखादी शस्त्रक्रिया असेल तर ती सुद्धा मोफत केली जाते आणि मोठ्या रुग्णालयाच्या माध्यमातून एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा आजारांना सुद्धा या ठिकाणी निश्चित स्वरूपात मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे. यापुढे तो चांगल्या प्रकारे होत राहील आणि बाळासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून जे जे उपक्रम या ठिकाणी आम्ही हाती घेतलेले आहेत ते ते पूर्णत्वास नेले जातील अशा मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण आहात म्हणून आम्ही आहोत आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन करू शकतो, मार्गक्रमण करू शकतो आणि भविष्यात आणखी काही पल्ले आपल्याला या ठिकाणी गाठायचे आहेत, विकासाच्या संदर्भात जे असतील आणि समाजाच्या संदर्भातले असतील ते आम्ही या ठिकाणी पैलू अंगी पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.